नंदिनी, तू अगोदर तरी सांगायचंस ना की तू तुझ्या घरच्यांमुळे माझ्याशी बोलत नाहीयेस. बरं झालं मला तायडीने लवकर सांगितलं, नाही तर मी विनाकारणच समजायचो की तुझं दुसरं कोणत्या तरी मुलावर प्रेम आहे, म्हणून तर तू असं वागतीस.
गप रे, वेडा आहेस का तू? माझं स्वतःपेक्षाही जास्त जीव आहे तुझ्यात. खरं तर घरच्यांच्या भीतीमुळे मी तुझ्यापासून लांब राहतीये. घरचे म्हणाले होते जर का आपलं प्रेम आहे हे त्यांना समजलं ना तर ते माझं लग्न लावून देतील रे आणि तुलाही मारतील. या भीतीमुळे मी तुझ्यापासून लांब राहत होते. सॉरी बाळ्या, मी तुला मंदिरात त्या दिवशी कानाखाली मारली.
अगं असू दे ग, मला माहिती आहे तुझ्या मनात प्रेम आहे माझ्याबद्दल. Love you Nandini.
I love you too.
अरे तिच्या आईला ही दोघं इथं.
थांबा, आमच्या गावात तुम्ही वेळ पाटील.
अरे बघ की स्कीमर.
अहो ती जाऊ द्या, मला तर आजकाल असली खुशी झाली तुम्हाला सांगायचं.
अरे कसली खुशी,
अहो टीपच तशी लागली या.
कसली टिप आहे
अहो लय खतरनाक आहे. आणि हे जर तुम्हाला दाखवलं ना तुम्ही मला वाटते काहीतरी मला गिफ्ट बिफ्ट द्याल, नाही तर पैसे बिशे द्याल.
आपण? काय झालं?
अहो ती दाखवायचंय तुम्हाला.
चल चल दाखव.
अहो चला
बघा बघा, बघितलं का जुगम, बघितलं का जुगम गावातलं लैला मजनू. अहो ह्यांनी गावाचा पाक कपल कॅफे करून टाकलाय. तुझ्या आईला
नाही नाही, आता आप्पाकडे जाऊ. आप्पाची ठसायला चांगला मुद्दा घावलाय. आता दाखवू आपण आपला राजकारण.
आहे का नाही तुमचा कार्यकर्ता?
मी काय म्हटलं की तो बहिणीचं ऐकत असेल तर म्हटलं नंदिनीला तिची बहीण म्हणून राखी बांधायला लावू. हा तिचं तरी ऐक, म्हणजे दोन दोन बहिणी प्रेशर.
हा
कुठं काय ऐकले माझं, तिला काय येड्या टाळक्याचं काय बोलणं पण झाले.
ते आहे मुक.
मुख कसलं, मला तर टेन्शनच आले. काय माहिती का, ही पोरीच्या लफड्याशिवाय अशी तोंड करत नाहीत पोरं.
मग
खच्ची रील टाकायला लागले, बघितलं का? एक मिनिट तुला इंस्टावर दाखवतो. खच्ची रील करते, खच्ची रील बघ, खच्ची रील
कसं आहे ना बाळा, तुझ्या आयुष्यात
काय
नुसतं.
किती जरी असलं ना.
बोलू त्याला
अरे पोरीशिवाय होते का हे सगळे?
मग पोरीचा मॅटर नुसता.
काय मला कर. ए ते बघ, ही चाटा तोंडाची इकडे कशाला येते ती? थांबता मी घरात नको, त्यांना इथंच थांबूया. हा थांब, बाहेरच थांबूया.
चला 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 चला.
काय म्हणताय बाबूशेठ? सरपंच साहेब, सरपंच साहेब आज इकडे गावची धुनी सोडून आमच्या घराकडे धुनी धुयाला
हा
वेळच तशी आली.
वेळ आली.
अरे बाजार उठलाय तुझा बाजार.
बाजार, अहो बाजार उठवायला आधी बसवावा लागतो, तुमचा बसलाय का?
आप्पा मग
सांगा
सांगितलं नाही ह्यांना, ह्यांच्या पायाखालची जमीन उडल.
पायगलची जमीन उड आली, तुझी जमीन आहे का बघ, इकडून टाकले सगळे.
घरात काय चाललंय तुझ्या माहित आहे का तुला?
माझ्या घरात मटण चाललंय, खाणारच का?
ये सांग यांना
आपली चेष्टा
मग कोणाची करू?
आपली चेष्टा.
नाही नाही, करू दे करू दे पाटील, करू दे.
नाही कोणाची करू? गावात सोडलेल्या वळूची करू का चेष्टा?
घ्या.
पायाखालची जमीन जाते आता 5 मिनिट.
नाही नाही,
थांब थांब
काय पायाखाली जमीन तुझी ठेवलीच का जमीन?
अहो ते काय बी लागतंय काय.
हा
सांग सांग त्याला काय चाललंय घरात त्याच्या.
अहो आप्पा, तुमच्या ताटाखालचं मांजर तुमचंच खाणं खाऊन गेलंय.
ए, आमच्या घरात मांजरच नाही.
बघा आता तुम्ही शोधा.
काय शोधू? ए, महत्वाच्या कामाचं काय ते सांगा.
आप्पा बहीण कुठे आहे तुझी?
बाब्या, बहिणीचं काय मधीच आता.
आताच की काय होतंय?
नाही नाही, अरे अरे होतो ते. आम्हाला मांजरच नाही, आम्हाला हेच नाही, आम्हाला तेच नाही. आप्पा फक्त हो बोला, असा तुडावतो ना आला.
गप गप नको मारू.
घ्या तुडवा.
काय झालं ते सांगा बहिणीचं माझ्या.
काय झालं सांगण्यापेक्षा तुला दाखवतोच काय झालं. चल.
मग बघा काय झालंय.
काय काय दाखव काय?
आप्पा काय चाललंय ती?
बघा काय चाललंय.
आप्पा माझी बहीण असती ना हाणली असती आणि मित्राला पण दाखवला असता.
अहो चापकानं, अहो चापकानं मारला असता आपण, चापकानं हे असलं वय.
काही अरे एका गावात राहतोय आपण.
आणि आप्पांच्या बाप
आप्पा
असली अवलाद.
येऊ दे तिला आता घरात, तिला दाखवतोच. आईला काय काय ही कशाला?
आप्पा ठीक आहे, झाडून मारा तिला.
अरे झाडू काय होतंय तिला, कान फाडलीच पाहिजे आता तिला. आईला घरची इज्जत पक्का शिव टांगाची गरज. आणि ती दिसून दिसून कोणाला दिसलंय तर त्या बाब्याला.
आप्पा
काय आहे बादली कशा काय आणू?
बादली बादलीनं मारा तिला.
अरे तुझ्या डोकं फिरलं काय? बादलीने काय मारा तिला, कान पाडणार मी. तू ते ठेव दी. आईला घरची इज्जत वेशीव टांगायची कामं चालल्या ती. येऊ दे तिला, फक्त येऊ दे.
आप्पा बूट घ्या.
काय आप्पा? एक मिनिट थांब, बूट तुझ्याच पायात घाल. आली आहे बघ ती आता.
आले बुटानं मारा की.
बूट बूट बूट. नंदिनी, काय आप्पा?
काय आप्पा?
बैलगाडीवर बसून त्या बाळ्यासोबत काय मारत होतीस गप्पा? हा
अहो आप्पा, तुम्हीच म्हणलं होतं का नाही बाळाकडे जा आणि बघ त्याचं कोणत्या मुलीवर प्रेम आहे, म्हणून गेले होते मी.
नंदिनी, खरं सांग, तुझं त्या बाळ्यावर प्रेम आहे का नाही? खरं सांग.
ओ आप्पा, काही पण काय बोलताय, त्या माकडावर प्रेम करेल का मी? एकदा त्याचं तोंड बघा, तो कुठं मी कुठं, बसक्या नाकाचं कार्ट कुठलं.
म्हणजे तुझं खरंच प्रेम नाही त्याच्यावर?
अहो त्याच्यावर प्रेम करण्यापेक्षा ना मी चाळणीत पाणी घेऊन जीव देईल. बसतं बघा तेव्हा छपरी धंदे करत ते रील्स काढत हे ते, आणि त्याच्यावर करते मी प्रेम.
खरं बोलते का त्याच्यावर प्रेम नाही तुझं?
अहो खरं आप्पा.
नसेल मग.
नसेल मग काय? ती एकतर्फी प्रेम करत असेल तर चल त्याच्याकडे चल. त्याचं एकतर्फी प्रेम असेल तर कशाला उगाच? चल चल. ए बाळा, ए थांब, काय लावलेस तू? हा
का बाप्पा, काय झालं?
काय वा आप्पा? अरे मला सांग, तुझं माझ्या बहिणी नंदिनी प्रेम आहे का नाही?
त्यांना फक्त आप्पा हो म्हणून द्यात, तुझ्या अंगाचं कातडच वाळून टाकतो काढून.
थांब थांब, सांग आहे का नाही प्रेम?
हिच्याशी आणि मी प्रेम करावं? काय बोलता आप्पा? अहो लहानपणीपासून तिला बघत आलोय, ह्या शेंबडीला नाकावरी माशी हिच्या उठत नाही आणि तुम्ही म्हणता हिच्यावर प्रेम करतो. काय चेष्टा लावली?
खरं सांग, प्रेम करतो का नाही? खोटं बोल नको.
मी कशाला खोटं बोलू? मी कशाला हिच्यावर प्रेम करावं? अहो ही कुठं आहे, मी कुठं आहे? हिच्यापेक्षा 56 पुरी माझ्या आयुष्यात आहेत काय, आणि 58 पुरींचे प्रपोज आलेत इन्स्टाला, कळलं का? 1000 बी फॉलोअर झालेत आता. असल्या गोरतोंडर मी कशाला प्रेम करू?
ए एवढं बोलतोय तू, मग त्या बैलगाडीवर बसून दोघं काय बोलत होता? हा काय बोलत होता?
तुम्हीच म्हणले होते ना.
काय?
की तिला विचार तुझ्या मित्राला काय झालंय, कशामुळे रडतो, कशामुळे काय, तुम्हीच म्हणले होते ना. हो काय म्हणले होते का नव्हते?
हा आप्पा, तुम्हीच म्हणला होता ना, म्हणून गेलते याच्याकडे मी.
म्हणजे तुमचं खरंच काय नाही?
कशाला काय असणार आहे या शेंबडी सोबत?
ए ए तुला आवडतो का तो?
मला कशाला आवडेल तो बसक्या नाकाचं कुठलं.
ए तूच मेंगड तोंडाचीस,
तू असशील मेंगट तोंडाचा,
तू शेंबडी शेंबडी.
तू असशील शेमड्या काय तोंडा माकडा. आणि मला बीएफ बनवायचंच असेल ना तर याला कशाला बनवेल मी? एकदा त्याला बघा आणि मला बघा.
हो गोरीस म्हणजे लय भारी नाहीस, गोर कातड काम गातड, काम तर काय करीत नाही, नुसतं हिंडत बसती गावात.
हो.
आणि असल्या बरोबर मी प्रेम करावं काय?
ए तुम्हाला, अरे बास्कर बास्कर, कशाला भांडता तुम्ही? ए अरे थांब की बाबा, तुमचं म्हणजे प्रेम नाहीये?
मुस्काडच फोडीन बघ.
नाहीये प्रेम, माझ्याकडून चुकून जरा ते गलत फहमी झाली. सॉरी सॉरी
अजून एकदा सॉरी म्हणा, मोठ्याने म्हणा, ऐकून नाही आलं.
सॉरी, बस कर बस, चुकून झालं चुकून. चला चला चला, नाही यांचं प्रेम, सॉरी, नाही प्रेम नाही यांचं. येतो मी, चल चल चल.
का रे बाळ्या, काय झालं? शेमडी नकटी कालपर्यंत तर म्हणत होता माझं लय प्रेम आहे, लय प्रेम आहे, आणि आता काय झालं?
बसे अरे ती दिसती कसली गोरी असली म्हणजे काय लय भारी होय. आणि शेंबटी हे होतं सगळी शेंबडी लहानपणीपासून बघत नाकावरली माशी उठत नाही. आणि तिचं काय सांगते मला प्रेम आहे. अगे इन्स्टाला 1000 फॉलोअर झालेत, 1000. आपल्याला गरज नाही कोणाची. हे?
बाई, हे काय नवीन आता?